नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सकाळची ताजी अपडेट आहे, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा पुणे गुलटेकडी बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल. तर लाल कांदा पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर लाल कांद्याला पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 15,823 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून कमीत कमी दर पुणे गुलटेकडीमध्ये 1400 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी बाजारभाव पुणे गुलटेकडीत 2200 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर इथे 3000 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.